निसर्गाच्या सानिध्यात फिरण्यासाठी अनेक पर्यटक उत्सुक असतात, परंतु निसर्गामध्ये काय पाहावे काय पाहू नये अशी उत्सुकता मात्र पर्यटकांना नेहमी पडलेली असते. असेच आंबेगाव शिरूर तालुक्यातील पर्यटक डॉक्टर भगवान लोखंडे, उत्तम सुकरे, शैलेश तांबोळी यांनी संगमनेर तालुक्यातील पेमगिरी या छोट्याशा गावी असलेल्या महावटवृक्ष पाहण्यासाठी गेले असता ते आश्चर्यचकित झाले, कारण तीन एकरमध्ये पसरलेला हा महावटवृक्ष पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
हा पैलवान गडी सकाळीच उठला, अं, गावातून त्या त्या बकऱ्या सोड्या, त्या बकऱ्या चारी चारी दगडापर्यंत आला. दगडा खालून निघाला वाघ, त्याची धरली बकरी. बकरी धरली तो घरी गेला. म्हणला आई माई दुधाची बकरी वाघानं धरली. आई म्हणली तू एवढा कुस्त्या मारतो, तुला वाघ नाही आवरला का? मग आईला सांगून येत होता तो वाघाने बकऱ्या मारून टाकली. मग तो घरून आला तर वाघ बकरी खात होता. जसा आला तशी वाघाच्या डोक्यात कुऱ्हाड टाकली. मग त्या दगडापासून लढत लढत ते इथपर्यंत आले. इथपर्यंत आले. पेमगिरीचा बाजार होता, लोक बाजारात चालले. म्हणला माझा एक निरोप सांगा, माझ्या बहिणीला अर्धी भाकर आणि तांब्यापर पाणी सांगा. ती बहीण पाणी भाकर घेऊन येवच तर तो भाऊ संपून गेला, वाघ संपून गेला, कुत्रा संपून गेला, बकऱ्या संपून गेल्या. मग आली बहीण, आली बहीण खाली गाडवा टेकावला, भावाच्या तोंडात पाणी घातलं, पाणी खाली पडलं. बहिणीनं धरला गाडवा तसा तिच्या मस्तकात घालून घेतला. मग बहीणही गेली. रामोशी लोकांनी पाच जीवाची संबंधी इथं दिली. हा देव रामोशाचा आहे, अन हे मराठ्याच्या जाग्यात देव आहे आमचा. मग इड जिजाबाई आली, इथं दर्शन घेतलं. इडून पेमगिरीच्या गडवर गेली. पेमगिरीच्या गडवर एक मुक्काम केला. तिचं दुखायला लागलं, तिनं गोडीवर टांग टाकली, डायरेक्ट शिवनेरीला गेली. मग ह्या वा वड रामोशी लोकांनी लावला, उन्हाळ्याचा पाणी घालून जगावला, त्यांना सावली केली. त्या बाईची कळशी, त्या भाऊची कुऱ्हाड या वडाच्या खोडात. मग हा वड गेला साडेचारशेवर. या वरच्या दाण्याने तोडा खालून पारून बी कट केली तर ह्या देवाना आठवड्यातच घराच्या बाहेर काढा, याचा कुणी नाद करती नाही. मग हा जा हा देव रामोशांचा आहे, आमचा रामोशांचा देव आहे. मग आमच्या देवाची सेवा इकडं मी करते, जाड जोड दिवाबत्ती मी करते. असे लांबून लांबून माणसं येतात.
किती वर्षापासून आहे?
हा वड साडेचारशेवर गेला. माझे फुटू पार याला गेल्यात, पार अख्ख्या महाराष्ट्रात पांगल्यात माझे फुटू.
आपण जे मगाशी काय सांगितले वाघाला मारलं, ते घटना कधी घडलेली?
ती घटना लय जुन्या लोकांच्या काळात घडलेली.
ते तुम्हाला ऐकू ऐकू
आम्हाला ऐकून म्हणजे आमच्या आजीपाजांनी आम्हाला सांगितलं. त्यांचा हा का हा काही ही मूर्त मागून गडी खाली संबंधी त्यांची इडे खाली रामोशानी मूर्त मागून गडली.
हो. ते कोण आहे वाघ आणि ते कोण आहे माणूस?
वाघ पैलवान आणि बहीण.
पैलवान कोण आहे, काय नाव आहे त्यांचं?
जगनाथ बाबा.
आणि ती बहीण आहे का त्यांची?
तिचं हा बहीण आहे, बहीण भाऊ इथे.
जाखनाथ बाबा.
हे वडाचं झाड अं, किती मोठं, किती एकर मध्ये येतं?
हे झाड तीन एकर मध्ये.
तीन एकर मध्ये.
हा, तीन एकर मध्ये झाड.
झाड कोणी लावले
हे झाड रामोशाने लावलं.
त्या काळात?
हा, त्या काळात.
अं, जाखमाता बाबाची यात्रा बित्रा काय असते का या?
हा हो, हा हो, चैत सरता सरता यात्रा राहते, इड काठी राहते, इडून काठी काढी त्यात गावात नेत्यात, लांबचे गाड्यावाले येतात, पाचशे पाचशे रुपये वर्गवणी काढी त्यात, याची यात्रा मोठी भरी त्यात. त्याला मानाव लक्ष्मीबाई बैरू मल्हारी गरकडी.
नमस्कार, LokshaktiTV one या चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. इथं मोठमोठी वडाची झाडं आहे आणि ह्या वडाच्या झाडाच्या भोवती एक मंदिर पण आहे. अनेक पर्यटक लांबून लांबून येतात. याचं महत्व काय आहे आणि इथं वडाची झाडं किती आहे आणि ही वडाची झाडं किती वर्षापासून जुनी आहे हे आपल्याला सर्व माहिती घ्यायची आहे. इथे एकच वडाचं झाड आहे आणि ते वडाचं झाड तीन एकर मध्ये अ, पसरलेलं आहे आणि एकदम खूप असं निसर्गरम्य असं चित्र आहे. अनेक पर्यटक आलेले, आपण डायरेक्ट त्यांना अ, प्रश्न विचारू. काय वाटतं आपल्याला हे वडाचं झाड?
आम्ही खडकवाडी आंबेगाव तालुक्यावरून आलेलो आहे, उत्तम सुक्रे म्हणून. तर ह्या पेमगिरी गावामध्ये संगमनेर अकोल्यामधले हे पेमगिरी मोठं नावाजलेलं हे वडाचं झाड. हे एकच झाड साडेतीन तीन तीन सव्वा तीन एकरामध्ये असताना हे दिसत आहे. तरीही हे एकदम पूर्णपणे अं, म्हणजे जंगलामध्ये आहे. तर एकदम खूप पाहण्यासारखं आहे. तर याच्या पाठीमागला विषय असा की जुना हा इतिहास आहे की एका पुरुषाने वाघाला मारल्यामुळे हे इथं त्यांची समाधी होऊन वडाच्या झाडाखाली पूर्णपणे पाहण्यासारखं दृश्य आहे. एकदम एकदम म्हणजे खूपच आनंद वाटलेला आहे. हे साडेचारशे वर्षाचं कालावधी त्याला आत्ता चालू आहे. असे हे वडाचं झाड प्रत्येक माणसांच्या तोंडामधून आहे. पेमगिरी गावामध्ये खूपच मोठं वडाचं झाडाचा पाहण्यासारखं पर्यटन स्थळ आहे.
अशा रीतीनं खडकवाडी आंबेगाव येथून आलेले उत्तम सुक्रे साहेब यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की वडाचं झाड पाहण्यासाठी अनेक प्रेक्षक लांबून लांबून येतात आणि त्यांना आनंद वाटतो, समाधान वाटतो. धन्यवाद सर.
ह्या वड्याची झाडाची आख्यायिका सांगितली जाते. इथे ज्या आजीबाई भेटल्या त्या आजीबाईंच्या माहितीनुसार त्यांनी सांगितलेली माहिती अशी की इथे एक रामोशी समाजाचा एक अ, व्यक्ती शेळ्या चारण्यासाठी इकडं आलेला असताना त्याची बकरी वाघाने धरली आणि वाघाने धरल्यानंतर त्याची शेळी मृत पावली.
हा. हा. हम्म. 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 हा. हा. हा.
मग त्याने परत ती अ, गोष्ट घरी जाऊन सांगितली आईला, असं असं झालं म्हणून.
हा, हा.
मग त्या आईने सांगितलं, तू एवढा धष्टपुष्ट असताना शेळी कशी काय वाघाने केली?
हा. बरोबर.
मग तो परत इथं आला तर त्याच्या बकऱ्या आणि वाघ याच्यामध्ये पूर्ण शेळ्या प- वाघाने फस्त केल्या.
हा. हा. हा.
मग त्याने सुद्धा झटापटीत वाघाचा पण जीव गेला आणि त्याचा पण जीव गेला.
हम्म.
मग त्याच्यामध्ये म- म- नंतर त्याची बहीण इथं आली.
हम्म. हम्म.
बहीण ते आली असताना ही सगळी घटना तिनं पाहिली.
हा.
त्याच्यानंतर तिनं पण आपला जीव सोडला भावासाठी.
हा.
मग तिथं त्यांची समाधी बांधण्यात आली. मग ते समाधी जी बांधली गेली त्याच्यात मग ते रामोशी समाजाने त्यांचं दैवत मानलं.
हम्म. हम्म.
इथं हा वडाचं एक झाड रोपटं लावलं.
हम्म.
आज एक साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे रोपटं आज साडेतीन एकरमध्ये एवढा मोठा वटवृक्ष त्याचा झालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि इथं आल्यानंतर जे एक अ, वातावरण म्हणतो किंवा ज्याला आपण अ, पर्यावरण म्हणतो, खरं पर्यावरण का प- पर्यावरण कसं असावं, इथं आल्यानंतर त्याची आख्यायिका मिळ- मिळते आणि अं, बघण्याचं जे भाग्य आहे ते लाभतं.
हम्म. आपल्याला इथं आल्यावर आनंद वाटला का, समाधान वाटलं का?
खूप समाधान वाटलं. एक पर्यावरणाच्या याच्यामध्ये वातावरणामध्ये एवढं मोठं झाड महाकाय वृक्ष ज्याला म्हणतो तो आज विस्तारित आहे आणि एक एक पर्यावरणासाठी एक मोठी देणगी आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर अशा रीतीने डॉक्टर भगवान लोखंडे यांनी त्यांचं सविस्तर असं अ, प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे, प्रतिक्रियाचं विश्लेषण केलेलं आहे की इथं खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे. एक आख्यायिका पण सांगितली जाते साडेतीन हजार साडेतीनशे वर्षापूर्वीची आणि खूप असं चांगलं स्थळ, अ, चांगलं पर्यटन स्थळ म्हणून पेमगिरी गावाकडे पाहिलं जातं, कारण इथे एकच वड हा ती साडेतीन ते तीन एकर मध्ये पसरलेला आहे. धन्यवाद. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक इथेच थांबतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. ट्रिप आयोजित केली होती आणि ती ट्रिप जी अ, आपण आयोजित केली होती ती म्हणजे सिद्धेश्वर मंदिर असन, अंबिका माता मंदिर असन आणि अजून अ, कोणतं मंदिर होतं, जे हनुमान मंदिर होतं आणि जे पुरातन काही मंदिर होते ते पाहण्यासाठी आज आपण गेलो होतो. तर अ, पर्यटनाचा खूप आनंद घेतला. त्यामध्ये उत्तम सुकुरे साहेब हे अध्यक्षपद त्यांना देण्यात आलं होतं, तर डॉक्टर साहेब यांना उपाध्यक्षपद देण्यात आलं आलेलं होतं आणि त्यानंतर हे आहे शैलेश सर.
अ, आज आम्ही जे अकोला आणि संगमनेर तालुक्यात ट्रिपचं प्लॅन केलं होतं, तर आज आम्ही पहिल्यांदा चौघजणं ह्या ट्रिपसाठी गेलो होतो. सर्वांचा एकमेकांसोबतचा हा पहिला अनुभव होता. तर ट्रिप ही अतिशय सुंदर झाली. ह्या ट्रिपमध्ये आम्ही सर्व पुरातन मंदिरे पाहिली. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा अ, वटवृक्ष पेमगिरी या गावात आहे. या गावात पण आम्ही जाऊन वटवृक्ष पाहिला. एकंदरीत पाहिलं तर ही सर्व नवीन लोक, आम्ही चौघजण होतो, पण एकमेकांशी आम्ही कोऑपरेटिव्ह आमचं चांगलं राहिलं आणि एकमेकाशी आम्ही जुळून घेतलं म्हणता येणार नाही, कारण आम्ही सगळे पूरक विचाराचे होतो. त्यामुळे आम्हाला या ट्रिपमध्ये अतिशय आनंद आला आणि ही ट्रिप आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने एन्जॉय केली.
वादविवाद झाला काय ट्रिप मध्ये काही?
अ, नाही, वादविवाद वगैरे व्हायचा काही विषय नाही, कारण की सर्व आता आपण एक मॅच्युअर्ड लोक आहोत आणि आपल्याला जगामध्ये राहण्याची फिरण्याची सगळ्यांना अनुभव आहे, त्यामुळं वादविवाद होण्याचा विषयच नाही. आपण ही ट्रिप एक एन्जॉय करण्यासाठी केली होती आणि खूप चांगला एन्जॉय केला.
आता दुसरे जे आहेत उपाध्यक्ष ते म्हणजे डॉक्टर भगवान लोखंडे साहेब, आणि त्यांची ती प्रतिक्रिया व्यक्त करणार आहे. त्याचं कारण असं आहे की ते उपाध्यक्ष होते या ट्रिप मधले आणि त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दोन मिनिटात व्यक्त करावी की काय वाटलं त्यांना त्या ट्रिप बद्दल. एवढे लांब ते फिरायला आलेत आणि पहिलीच ट्रिप होती, काय वाटते त्यांना ट्रिप बद्दल?
मी एकच सांगेन ट्रिपबद्दल, सकाळपासूनचा जो अनुभव मिळाला ते एक अविस्मरणीय ज्याला म्हणतो तसा होता. कारण या ट्रिपमध्ये नवीन लोक, नवीन विचार, एकमेकाशी कसं वागायचं, कसं बोलायचं, किंवा जे आपण जे धार्मिक स्थळांना जी भेट दिली त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी पाहण्यासारख्या होत्या, शिकण्यासारख्या होत्या. आणि एकंदरीत दिवसाची जी ट्रिप होती ती खूप चांगली एन्जॉय झाली आणि खूप काही शिकण्यासारखं, खूप काही बघण्यासारखं होतं. अशाच नवीन नवीन ट्रिप आपण एन्जॉय करत राहू ही सगळ्यांना शुभकामना. आणि विशेषतः मंडलिक साहेबांना विशेषतः आभार, कारण या ट्रिपचं नियोजन त्यांच्यामुळे शक्य झालं.
आता आपण या अध्यक्षाची प्रतिक्रिया व्यक्त घेणार आहोत. शेवटची प्रतिक्रिया आहे. अध्यक्ष काय बोलतात ते पाहू. आणि जेवण पण आलेलं आहे, जेवणासाठी ना आम्ही
आम्ही आम्ही सर्वजण ह्या आनंद लुटण्यासाठी अकोला ह्या गावामध्ये खूपच मंदिरांचं दर्शन घेतली किंवा मौज मजा केली, जेवण खाण्याची मजा केली पूर्णपणे. आणि आम्हाला आमच्या ह्या सर्व मित्रांना यश यावा की प्रत्येक महिन्याला किंवा पंधरा दिवसाला ट्रिपला जाण्याचा असे आम्हाला वाटते. आणि सर्व चांगले मंडळी असल्यामुळे खूपच मोठा आनंद झालेला आहे. आणि हा असा आनंद कधी बी इथून पुढे बी राहावा ही आमची सर्व मित्रांची म्हणजे इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा रीतीने अध्यक्षाने समारोपाचं भाषण केलेलं आहे. आता मी आभार प्रदर्शन मांडण्यासाठी उत्सुक झालेलो आहोत, पण त्याआधी आम्ही काही भाज्या मागवल्या होत्या आणि
आभार प्रदर्शन जरा व्यवस्थित मांडा, वेळ घ्या.
हा आभार प्रदर्शन मांडण्याच्या आधी कुठल्या कुठल्या भाज्या सांगतो आणि तुम्ही पाहता डिश मध्ये आमच्या भाज्या वगैरे टाकल्या जातात. तर एक आहे डॉक्टर साहेबांना जी आवडती भाजी ती म्हणजे मशरूम काळ्या मसाल्यातली, आणि माझ्या माझ्या आवडती जी भाजी आहे ती म्हणजे पनीर काजू मिक्स भाजी. तर अशा रीतीनं मस्तपैकी आम्ही जेवण मागवलेलं आहे. तर आभार प्रदर्शन आम्ही जेवण झाल्यावर मा मांडितो, बरोबर का नाही? आभार प्रदर्शन जेवण झाल्यावर मांडायचं ना, है ना?
मांडवले आताच, काय अडचण नाही.
आता सगळेजण म्हणतात जेवण झाल्यावर मांडा, तर शैलेश सरांची पण तीच भूमिका आहे. तर जेवण झाल्यावर आपण नक्कीच आभार प्रदर्शन मांडू.